आयोजित करणाऱ्या डॉक्टरांचं हॉस्पिटल आहे सद्गुरु हॉस्पिटल सांगोला. डॉक्टर गावडेंचं हॉस्पिटल आहे, जे सांगोलामध्ये हाडाचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध आहेत, डॉक्टर गावडे म्हणून त्यांचं हॉस्पिटल आहे. ते त्यांचं हॉस्पिटल नुसतं हाडाचं हॉस्पिटल राहिलं नसून त्याच्यामध्ये सर्व उपचार होतात. बाकीचे ते उपचार तुम्हाला डॉक्टर खाडे आणि डॉक्टर मोलेन सर सांगतीलच. पण तत्पूर्वी आपण काय करूया, आपल्याकडे एक योजना चालू आहे, त्या योजनेअंतर्गत सर्व उपचार तुम्हाला मोफत मिळणार आहेत. म्हणजे रेशन कार्ड पिवळं, केशरी आणि आता पांढरं पण अधिक झाले त्याच्यामध्ये. कोणतेही रेशन कार्ड असू द्या, आधार कार्ड रेशन कार्ड घेऊन यायचं आणि तुमचे उपचार मोफत करून घ्यायचे ऍडमिट राहिल्यानंतर. पण इथं महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा फोटो का मांडलाय आपण, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याकडे जी योजना चालू आहे त्या योजनेचं नावच आहे महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत, अशी या योजनेचं नाव आहे. म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेचं पूजन सुरुवातीला करणार आहोत. त्यानंतर उर्वरित सगळी माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर मी प्रतिमेचं पूजन करण्यासाठी गावकरी सगळे मान्यवर आणि डॉक्टरांना विनंती करतो, सरपंचांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करून घ्यावं. त्यातलं माचीस गेलं
होय, हाडाचा डॉक्टर आहे म्हणून.
खाडे सर, तुमच्या हस्ते पण तरी या ना.
यानंतर धर्मराज गोडसे यांचा सत्कार मी डॉक्टर खाडे सर यांना विनंती करतो की त्यांनी करावा, तो त्यांनी स्वीकारावा. तानाजी नरे साहेब यांचा सत्कार डॉक्टर मुलानी सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. लक्ष्मीनगरचे डॉक्टर प्रवीण बडीकर सर यांचा सत्कार आमच्या हॉस्पिटलचे सम्राट धनवडे करतील असं मी त्यांना विनंती करतो. कैलास उपरकर पत्रकार यांचा सत्कार मी स्वतःच करतोय, तर त्यांनी तो स्वीकारावा. डॉक्टर गावडे यांचं hospital Sadguru hospital ICU and trauma care centre Sangola, hotel Mohor समोर ST स्टँडच्या जवळ आहे. या हॉस्पिटलमध्ये योजनेअंतर्गत साधारणपणे सर्व उपचार मोफत होतात. त्यातले प्रामुख्याने जे जास्त प्रमाणात आजार आहेत त्याची थोडक्यात माहिती देतो. जसे की एखाद्या रुग्णाला रक्त फारच कमी आहे तर ते रक्तसुद्धा त्या ठिकाणी आल्यानंतर मोफतपणे तुम्हाला भरून देण्यात येईल. हाडाचा कोणताही फ्रॅक्चर असेल तो हाडाचा फ्रॅक्चर योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत होईल. हाडाचा राहता परत जबड्याचे फ्रॅक्चर्स असतात, त्याच्यासाठी आपल्याकडे डॉक्टर दीपक बुरुंगले म्हणून आहेत, तेही प्रत्येक रविवारी हॉस्पिटलमध्ये असतात. इतर वेळेस त्यांचं ऑपरेशन असेल तर ते तिथं येऊन ऑपरेशन मोफत करून जातात. यामध्ये ऑपरेशन फक्त केली जातात फ्रॅक्चरचे. याच्या पलीकडे जाऊन आता नव्याने 1 तारखेपासून जर कोणाचे रॉड असतील जुने हातामध्ये पायामध्ये, तर ते रॉड सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये मोफत काढण्यात येतात. असं नाही की आता ऑपरेशन मोफत झालं आता रॉड काढण्यासाठी वेगळे पैसे मोजावे लागतील, तर ते आता 1 तारखेपासून त्या आजारामध्ये समाविष्ट झालेलं आहे. अजून एक मगाशी एक पेशंट होता, पित्ताशयामध्ये खडे आहेत, तर ते पित्ताशयाचे खडे सुद्धा आपण हॉस्पिटलमध्ये मोफत करून देतोय त्यांना योजनेअंतर्गत. तर या सर्व आजारांचा जो लाभ आहे, उपचार घेण्यासाठी जी मदत लागते त्यांनी सद्गुरू हॉस्पिटलमध्ये यावं आणि त्याच्यावर मोफत उपचार घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि जर यामध्ये जर कुणाला अडचण आली असेल तर हे पॉम्पलेट छापलेलं आहे, याच्यावरती माझा नंबर आहे, हॉस्पिटलचे 2-3 नंबर आहेत, तुम्ही यावरती संपर्क करून येऊ शकता. जर तुम्हाला कोणी पैसे मागत असतील तर माझ्या नंबरवरती फोन करा. खरंच पैसे द्यायची गरज आहे का नाही याची कन्फर्मेशन मी तुम्हाला नक्की देऊ आणि तुम्ही योजनेचा लाभ घ्या असे मी तुम्हाला आवाहन करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9579040949. तसंच हॉस्पिटलचा मोबाईल नंबर आहे 7066373858.
या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
किती रोगावरती उपचार केला जातो आपल्या हॉस्पिटलमध्ये?
त्यामध्ये 1206 असं काहीतरी आव्हान होते. आता 1 तारखेपासून अधिक उपचार झालेले आहेत, ते आता या यादीमध्ये आले नाहीत. त्याची यादी मी तुम्हाला लवकरच जाहीर करेन.
धन्यवाद.
गावडे यांच्या हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या आजारावर उपचार होतात त्याची तुम्हाला माहिती आमच्या हॉस्पिटलमधून आलेले डॉक्टर खाडे सर हे देतील, अशी मी त्यांना विनंती करतो.
लक्ष्मीनगरमध्ये जे आपण शिबिर ठेवलेलं आहे ते आपले डॉक्टर गावडे, धनंजय गावडे सांगोला यांचे श्री सद्गुरु हॉस्पिटल यांच्यातर्फे ठेवलेलं आहे. आणि पहिलं श्री सद्गुरु हॉस्पिटल हे फक्त हाडासाठी होतं, म्हणजे हाडाचे आजार वगैरे त्याच्यात नीट होत होते. पण सध्या आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण जी महात्मा फुले योजना आहे त्याच्यातर्फे आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळे आजार जे आहेत, म्हणजे स्वतःचा हाडाचा आजार असू दे, ऑपरेशन असू दे, पोटाचा आजार असू दे, फुफ्फुसाचा आजार असू दे, हृदयाचा आजार पण असलेले ते थोडेफार आहेत, मेंदूचा आजार असू दे, ॲक्सिडेंट झाला असू दे, मेंदूला लागलेला असू दे, जे पण काही आजार आहेत ते आपल्या हॉस्पिटलमध्ये सध्या इथून पुढे सुरू सगळे झालेले आहेत. पूर्वी जे होतं फक्त हाडाचं, तसं राहिलेलं नाही. आता मल्टी स्पेशालिटी म्हणजे विविध आजार, कुठलाही आजार असू दे, ऑपरेशन असू दे, लकवा असू दे, मेंदूचा आजार असू दे, त्याच्यामध्ये आपल्याला आता प्रगती करत त्यांनी आता सुरू केलेलं आहे ज्या योजनेतर्फे. आणि योजनेमध्ये जे सरकारने आपल्याला मान्यता दिली आहे की बाबा ह्या योजनेमध्ये हा आजार हा बसू शकतो, ती आजार आपण सरकारतर्फे मोफत करण्यात येणार आहे. आणि त्याला जो खर्च येणार किंवा खर्च येणार त्याला तुम्हाला 5 पैसे द्यायची गरज नाही कुणालाही. डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये येणे आणि आम्हाला आजार हे आहे, दमा आहे, हृदयाचा आजार आहे, मेंदूचा आजार आहे किंवा पोटाचं ऑपरेशन आहे, कुठलंही ऑपरेशन असो ते आपल्या हॉस्पिटलमध्ये फ्री होणार आहे. आणि हे सगळे आजार येताना तुमचं फक्त बरोबर असणारं फक्त तुमचं आधार कार्ड, आम्ही महाराष्ट्राचा स्थायिक आहे हा आधार कार्ड आणि रेशन कार्ड. रेशन कार्ड तर सांगितलं आहे मंडळ, रेशन कार्ड आणि आधार कार्ड घेऊन आला तर सर्व मोफतमध्ये होणार आहे. आणि थोडं फक्त पांढऱ्या रेशन कार्डाला थोडं आहे, पण ते 1 महिन्या 2 महिन्यात ते पण सुरू होईल. त्याच्यामुळे इथून पुढे कुठल्याही रेशन कार्डाची गरज पडणार नाही. थोडं पुढे झाल्यानंतर तरी सगळे आजार जे ॲडमिटचे आजार आहेत, पेशंटला ॲडमिट करावं लागतं आहे आणि ते आजार सगळ्याकडं आपल्याकडून मोफतमध्ये होणार आहेत. ही सरकारची योजना आपण सुरू केलेली आहे. आणि सध्या आपल्या लक्ष्मीनगरमध्ये जे आपण कॅम्प ठेवलेला आहे ते आता डॉक्टर गावडे त्यांना जर ऑपरेशन असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, ते मी ती माफी मागतो आणि ते परत येतील तुमच्याकडे. तरी आमचे डॉक्टर मोनाली MD medicine आहेत, डॉक्टर मोनाली MD medicine आहेत, ते आपल्याकडे 24 तास असतात आपल्या हॉस्पिटलमध्ये.
24 तासमध्ये तुम्ही कुठलाही पेशंट कधीही आला, रात्री बेरात्री कधीही घेऊन या. आपले डॉक्टर मुलानी सर आहेत, <clears throat> doctor गावडे सर आहेत, मी डॉक्टर स्वतः डॉक्टर खाडे तिथं असतो आणि आपले doctor Kamble, doctor Akshay Kamble, doctor Bansode madam आहेत आपल्या हॉस्पिटलमध्ये. 24 तास असे 7-8 डॉक्टरची टीम आहे आणि ऑपरेशन करणारे डॉक्टर आपल्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करणारे डॉक्टर सुधीर ढोबळे सर, जे जनरल सर्जन आहेत, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि दुसरे म्हणजे डॉक्टर मेंदूरोग तज्ज्ञ. मेंदूरोग तज्ज्ञ आपल्याकडे जरी म्हटले तर डॉक्टर देगाकर म्हणून आहेत सोलापूरचे, ते आपल्याकडे 24 तास अवेलेबल असतात. त्यांना जरी फोन केला तर ते स्वतः कॉन्फरन्स करून, व्हिडिओ कॉल करून किंवा फोनवर आम्हाला व्हिडिओ कॉल करून ते दाखवतात ते असंच आहे. किंवा ते स्वतः आपल्या इथं दर पहिल्या बुधवारी आणि शेवटच्या बुधवारी महिन्याच्या अवेलेबल असतात. ठीक आहे. आणि अशा तऱ्हेने आपल्या सद्गुरू हॉस्पिटलमध्ये जी योजना सुरू केली आहे त्याचा प्रत्यक्षदर्शी सर्व नागरिकांनी आणि सरपंचांना पण विनंती करतो आणि उपसरपंचांना पण विनंती करतो. मॅडम बसलेले आहेत, सरपंच, उपसरपंच असतील आणि डॉक्टर आपले आहेत तिथं निवडतात, त्यांना पण विनंती करतो ह्या सगळ्यांचा त्यांनी प्रत्यक्षदर्शी लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती करतो आणि बस.